गाव अण्णा मार ना माले.
हो रान्ना म्हणत खरं.
नाही, अण्णा अण्णा.
कोण आहे तुम्ही? गुंड आहे का मवाली आहे का चोर आहे? कोण आहे तुम्ही?
नाही नाही, आम्ही गुंडे मवाले नाही आहे, आम्ही टाका टाकणार आहेत.
हा हा
हा हा, नाही हो दादा, खानदेशी खानदेशी.
खानदेशी.
हा
या पुणे शहरात कोणत्या गावाचं नाव तुमचं?
हा, मी तिकडे जातो मनेर तालुका मा
कुठं गावाचं नाव?
निमझरी, साखरे निमझरी.
हो बापरे, म्हणजे लिमझरी नाही का साखरा नाही तू?
हा, मी निमझरी ना.
लिमझरी ना?
हा, काय वक वक कर ना आपो.
<laughs> अरे मी बी साखरा नाही ना भाऊ.
तू साखरा नाही, मी निमझरी नाही.
हा हा गावाला गाव शिव हा
गावाला गाव, शिवाला शिव, नेटूनला खेटून, घ्या भेटून. नको काय भेट नको रे आप्पा,
पंधरा दिवस झाले अंग धुवेल वास ना तुना. काय
कामधंदा काहीतरी.
काम धंदासाठी इथे आले?
हा दादा, आपला बाग माणूस काय.
अरे टेन्शन घेऊ नका. अरे टेन्शन नको घेऊ, आपल्या गावात आपला भागमा दुष्काळ पडणार म्हणून आठे होणार.
हा हाव,
काय टेन्शन नको लिहू, आपल्याकडे पाचशे एकर जमीन आहे.
बापरे, पाचशे एकर जमीन.
हा? अरे भाऊ साखरातील लिंगणू,
हा चाल.
साखरातील लिंगणू आणि पुणे शहर म्हणून मामानगर इकडे शिक्षण कर.
हा हा हा,
मामाने पोर करली नाही आणि गरजवय होई गो.
बाप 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 बाप,
भरपूर जमीन एकलती एक पोर होती, त्याला बी पोर सोडणी होत, एकच पोर होती.
असं आहे का? हा हा, ती दत्तक लिहिली ती.
हा मला दत्तक ना गरजेवय इकडेच मजा मारलो इकडेच ये मग.
हा, तुला लिहिली का? हा, असं आहे का?
चला आपला मायामा तुमले कामले लाई देस मी.
असं आहे का?
चला तुमनं सामान उचला,
चला, आजना दिवस आमना सामान तुम्ही धरल्या ना.
हात गाडी लाई दे ना. चल देखा पन्नास लाख ना बंगला आहे हो.
अहो पन्नास लाख ना बंगला आहे.
हा
बापरे, एवढा आहे.
हा
बापरे, कसा आहे भाऊ?
रिमोट ना बंगला.
पैसा पन्नास पन्नास लाख तर लागीच घ्या.
हा
मग इटा गिटा लागण्या होती जास्त, सिरमीट काही अजून रेती वगैरे.
इटा लागत नाही झाले, सिरमेंट बी लागत नाही, काही लागत नाही.
कस काय अहो बंगला रे भाऊ कसा?
रिमोट ना बंगला, बटन दाबा म्हणजे संध्याकाळी तयार, सकाळी बटन दाबा म्हणजे बंगला गायब.
हा, तरी बोय ना, पन्नास लाख ना बंगला या.
हा पन्नास लाख ना बंगला
बटन दाब म्हणजे संध्याकाळी बंगला तयार, सकाळी बटन दाब म्हणजे बंगला गायब.
तयार, बंगला गायब. हा
इथला जर तू श्रीमंत होता का रे आप्पा, मग तू माय घालाल तर शाळा माझ्या फेल होता का तू का रे?
मला इज्जत दिला ना गाडी इज्जत.
मग
तुम्ही मला उपाशी तिकी राहणार.
हा
एक काम करा, बसा तुम्ही.
हा
माले बायको मरी की एक पोरगी, पोरगीले बोला, तुम्हाला लगेच जेवण देस.
हा हा हा,
बसा.
बसा बसा, पोट भरी जेवण करा. काय लागणं ते आपलं सांगा, काय लागत तुमले सांगा. काय जेवण मग काय खाशात? चालू चालू म्हणजे अरे या टाइमले कोण कोंबडं जांभळत फिरू आम्ही. पुरणपोळी त्याला दुकान टाइम लागल. सोपा स्वयंपाक काय बेसन आणि पोळी, पोळी जास्ती खास तू. हा लगेच म्हणे पोरगीला बोला तुम्हाला जेवण देस. अरे बेटा शेकून त्याला, अरे शेकून काढा नाही, शकुंतला. ए बाबा अरे पोरगी म्हणे.
आहे पोरगी का तुमने?
हा तिनं नाव शकुंतला आहे.
बा शेकी काढा.
हा नाही दंड लागत बरं तेच मामा.
हा शकुंतला नाव चांगलं आहे, भारी आहे.
शकुंतला. हा हा
लग्न वगैरे
अरे कॉलेज, अरे हो बाबा, ओ बाबा
हा ते देख ना
देखील मग आता शकुंतला आहे.
चांगलं देखील भुतूना भिडोया आणि वय जाते.
शांतता शांतता बटासले भेटी शांतता.
लग्न होय का भाऊ?
हा अरे आता कॉलेजला जायला रे पिंपळनेरले.
लग्न जे आहे बहीण ना कॉलेजला आहे का?
हा हा
कॉलेजला आहे बेटा. कितवीला आहे?
बारावी ती बोलत नाही तुमले शर्मी राहिली ती मागे जण बोलत ती.
बारा बारावी सायन्स, बारावी सायन्स असं आहे का?
हा
लग्न व्हायला नाही का मग?
अरे आता लग्न करणे सुट्टीवर लग्नच करणे.
मग पोर सोर काय दिले?
अरे हो तू माणूस आहे का कोण आहे? अरे अजून कॉलेजला जायला अजून पोर सोर आहे का नाही?
अरे मग लग्न ना पहिले होताच भाऊ, आता कथा मता फिरा मा.
ती पोर इमानदार आहे म्हणे.
असं आहे का?
हा काय बात करत अरे कुठे जण उभा राह.
आपल्याकडे स्थळ आहे माय ना भाऊ. हा नोकरीवाला आहे ना.
हा नोकरीवाला आहे आणि तुम्हाला घरमा पोरगा आहे
पैसावाला आहे, पैसावाला.
पैसावाला. हा
हो, कंडक्टरना कॉल चालणार नाही.
हा
आधी मिलिटरी मा भरती होईल ना.
बापरे
टुरिस्ट स्टार्टिंग डायरेक्ट सत्त्याण्णव हजार रुपये पगार आहे.
सत्त्याण्णव हजार.
हा भाऊ आणि पोरगा बी का मग देखना दावना एकदम ठेंगणा ठुसना गोरा पान.
चालेल चालेल चालेल. हा असं का? हा बर
हा जोडा जोडा सोबी जाईल.
असं का?
हा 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 मनेच गली मारा असना मनाच घर रास असं तरी चाला.
पण मी काय म्हणस, तुला काम आहे पोरगा, तुला घर शेजारी आहे, अरे तुनीच गलीम आहे, तुनाच घर आणि पोरगा कोण आहे?
हा मन बाप आहे ना,
तुनी बहिणा गंधा पडक तुना बापले म्हणे पोरगी देस का रे शंभर वरीस ना म्हाताराले.
मना बाप मरी गया तर मी केली सु काका.
झाले तू काय बी करणं वाडी दे काम जास्त नाही करणं. बेटा घाबरू नको, असं दोन करण नाही बरं, रातना टाइमला बेकार होई जा इकडं. बेटा यातले वाडी दे, काय स्वयंपाक बनेले यातले वाडी दे.
पोरले पोरले हात नाहीत का हो? हा
आपले ना थंडी बाजी राहिली तिले.
थंडी बाजी राहिली म्हणतं का हात नाही आहे.
हा अरे म्हणे कवी कचक पोर आहे, तिले कधी उन्मा वारामा बाहेर निघू देत नाही मी.
हा ना
पन्नास लाख ना बंगला काबर बांधले, तिनासाठी बांधले मी.
हा ना हा ना आहे पूर्णासाठी बरोबर आहे.
हा घरना बाहेर जावा नाही बेटा, एसी गाडी मा बसा ना पिंपल लागले शाळामा जावा ना कधी नाही एसी गाडी मा बसा ना डायरेक्ट घर.
नाही डायरेक्ट डायरेक्ट बेरबार मा जावा ना.
हा घर बाहेर मग
हा नाही का?
तुमले काय लागत म्हणे पोर पण मागिले ना बरं.
हा ना
हा बेसन आणि पोळ्या जे असेल नसेल ते खा.
हा लय बोजे असेल.
ला बेटा शिकून त्याला
कांदा बी सांगतो कांदा.
हो देख देख लोसन बी सांग म्हणे.
हा तो घर लोसनच खासतो.
हा बर बर.
हा
अरे लोसन टाकी सांगतो बेसन खातात रे.
बेसन बरोबर.
आण बेटा.
येव माऊली येव अक्का ताई येव ताई मला भूक लागली येव माय.
बेसन बेसन पोळी पोळी.
कोणत्यान बाई ना पटका मग वाढत र बापाई आहे का पहिले आटेल मावती आचारी काय माहिती. बेसन बेसन पोडी पोडी काय वा चुरीसन काय या महिना मग कितली उतरी गई तू. हा तब्येत पाणीवर ध्यान ठेवून जाय जराशी. बहिणी ठरा ठरा वाढा आणि मला बारीक कर राही नी. काय काय ना मग बाई नाही कोणता कंपनीने ताटली होईल बुवा आई. बेसन बारी बनेले एकदम चेस्टिंग आहे बरोबर. ती पोरले म्हणा या बेसन माझ्या असं तेल टाकी दे म्हणा आमले तेल
मी सांगू तेल टाका ना, मी नाही सांगणार, नाही सांगणार.
तेल मग म्हणजे तुला वाचून दिलं तर काय नाही तुला मात टाक सोसालेले एक माझं पण ओ
अरे साला माणूस आहे का कोणी?
बाप
ती बाई बाईला सोडते ना म्हणा मला डोरगुंबा टाकी ना का रे?
तुम्ही मजार मका बघू ना आप्पा.
अरे काय जाय भाऊ?
आता तुमने पोरवणे अ तुमने पोरवणे चपात्या वाढी गई बेसन वाढी गई मग आता काही तेल मागण गरज आहे काही तेल मांग द्या म्हणे मला तुम्ही बोल तेल माग तेल माग से मात टाक झालेली एक मात
हा बर हा मारू नको मारू नको. अरे तेलला गोष्टी आम्ही इथला नमचोर भिकारी आहे का? हा बेटा शेकून द्या.
दिन ना तेल का बा देवानी तो काय भीक मागत फिरा नका गावमा नाही मन लायल मन लायल तशी
हा यातले तेल वाढीले तेल
आ
तेल तेल तेल. हा
एक ना उठ नका लगे दुसरा ना उठस.
तू बस काय आपलं सोडणार नाही, मालकने गड्ड्या दिले आपले,
मालक तर मग यस ना जरा ऐक सुद्धा मग आप
नाही तो मालक आपल्या जंगल मा उतार देईन.
आपल्या गर्भक्य मर नाही मग.
असं थोडस आहे ना, पाच मिनिटं फक्त.
बस दोन मिनिटं पाच मिनिटं.
त्या पोरीसने कपडा चेंज झाला का लगेच सुरू. आणि बेटा तेल वाढ दे.
काय आहे?
तेलनी बुदली.
तेलने बुदली त्यांनी नाही अशी कोणती तेलने बुदली भो आहे बुदली का? आता तीन मायने हो का कोणी बी हो, आपले काय करणं नाही. पण आता तू धाकटी राहील नाही, आता बुदला कर बुदला. बुदली जागावर बुदला चांगला रास.
ए बाबा उई गे जेवण.
बिलकुल.
ए बाई इकडे दे का इकडे डोळ्या बारीक होई गया बाई ना, बेसन उतरी गे त्यांना डोळ्यामा.
हा हा हम्म.
एक काम करा, वरणातालवर जा बाई, दोन पलंग आहे, दोन गाद्या आहे, आराम तीन जपा, टेन्शन नको ले.
का हो पाटील, मन्नावर आले का गादी पलंगवर नका झोपाडा, मन्नावर आले खाली गोंटावर झोपाडा.
हा का बर
ते बस बस मुती दे.
नाही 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 हो आप्पा, नाही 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 मायना कधी एकदार मत तू मायना कधी एकदार
मोदी देस, तू एक काम कर, तू काय पलंगवर जपाना नाही, दोन मिरचीना गोंटा पडेल, एक आथरी लेवाना, एक पंगरी लेवाना, जपी लेवाना, जा जप.
मग हा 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 चालेल जबा बाई बाई गरीब बारी बरस तू आशीष करस तू बाई ना नुसतं कोल्हा कोल्हा मार राणी मला लई उन्ही आटे नाही काय जपान काय नाही मुक्क चित्रपना तयारी राणी का चांगली राही ना जराशी.
काय करेल हा हा अहो तुम्ही मुती देतच म्हणे सर.
आता मला गोंटावर हा तो पलंग गादीवर हा मोती देतस बाई तुझी मोती देत बरं जड बोललं होतं म्हणावाला
हा ओ मा त्या खाटा मासाले बकरीनं बस्त बांधेल असं.
असं होतं का ते?
हा.
हा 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 बरोबर. झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा तुम्ही नका झोपा, तुम्ही निस्ता देखा रे. हम तुम एक गोदड़ी में बंद हो और गोदड़ी फाटी जाए. ते का चांगली जाई का?
वा रे वा, यांना माझ्या घरी का म्हणून आणलं? कारण की ही मुलगीने मी एका शाळेत होतो आणि हिच्याने माझा प्रेम होता. जुना प्रेम नवा झाला पाहिजे. काय नवरा करेल ना बारीक पटक.
त्याला गण औषधी दाडात मी तिना पण गण औषधी त्याला खवाड दिना, पाल काय खवाड दिनी, हारण सल्ल्या खवाड दिना, आसीन नसीन औषधी खवाडा पण मरणं नाही झाला ज्या संताचे. जाऊ दे, तिना नशीब तसं होईन तर मी काय करू होतो ते. आता मी बी लग्न कर म्हणे, मी बायको मरे की, पण आज कितला दिवस नंतर तिने म्हणे भेट जाई. आज दहा ते पंधरा वर्षे झाला शिवा भोमा होती आणि आता भेट जाई, काय हरकत नाही. उठाडा या बाईले उठाडा जाऊ जपेले का नाही देखील होते मला जपेले तोपर्यंत येईल उठाडस.
ए काय मस्त बिचारा ना रे बाप. तमाशा तुमना मटे नका करा आपल्या.
हॅलो हॅलो बाई, जो मुद्दा ना टाइमले उठी जात सलाव. उडा मला ओळखलं का?
कोण?
संजू सोनवणे.
हा हा ओळखलं ओळख हा हा
आपण एका शाळेत होतो आणि तुझ्याने माझा प्रेम होता.
मग
जुना प्रेम नवा झाला पाहिजे. काय नवरा करली ना आवाजचा नवरा
अहो तुम्ही अहो लई बेकार आहे बरं,
राय रायसन पैसे जास्त येत नाही असा नवरा.
लई खराब आहे ते.
हा जाऊ दे.
हा
देख आज कितला दिवस नंतर कितला वर्ष नंतर तुनीन म्हणे भेट होईनी, तर आता जुना प्रेम नवा झाला पाहिजे.
हा हा कसा पाटील?
तुझ्याकडून दुसरं काही नको, प्रेमाने एक पप्पी पाहिजे फक्त.
हा ती कशी द्यायची कशी द्यायची?
हा ते द्यायचे तसं तशी मला एक पप्पी पाहिजे, ते बी तुला नवराना समोर,
हा हा माझ्या नवऱ्याच्या सामने.
तुझ्या नवऱ्याच्या समोर मला एक पप्पी पाहिजे.
अहो पण त्याला जर पाहून घेतलं तर मग लई खराब आहे बरं तो.
अरे तसं नाही, तुझं नाव काय आहे विसरून गेलो मी.
रेखाबाई.
रेखा.
हा
मी काय म्हणतो, अरे पाहिजे त्याला किती नखरे असतात, त्याच्यातून एक नखरा तुझ्या नवऱ्याला दाखव, भवऱ्यासारखा गणमन फिरव, पण प्रेमाने मला एक पप्पी पाहिजे.
छत्तीस.
हा रागात काय म्हणते तू? रागात बोलू नको, हसून बोल. मी कसं हसून बोलतो? हा लगेच एवढ्यात एक मिनिटात एक पप्पी पाहिजे. एक पप्पी दे दे मुझे. हा
ओ बाप, कोण कोण होता रे बाप तो, कोण होता रे बाप? काय वय ना भाऊ,
ओ my मला इच्छा आहे ना.
इच्छू आहे का? काय करू मग?
हा गैरी आगुराणी पाटील बोला जा लवकर मग लवकर जा.
थांब मी आप्पाला बोलायला. ओ आप्पा चला. मन बाय मन बायकोली इच्छू चाय जायले आप्पा, तेवढा इच्छू उतार द्या आप्पा. गाव माशे का कोणी उतार्या?
काय बोलला?
इच्छू उतारणार आहे का कोणी?
खामोश! आराय मारू नको, बोंबलू नको.
बापरे,
या गावना लोके चांगला नाही.
का बा?
दहा वर्षाना पोरगापासून तर शंभर ना शंभर वर्ष ना म्हातारापर्यंत जादूगर गावे, जादूगर.
ओ बापरे,
हा, ज्या बी बाईले माणूसले पोरगाले इच्छू चावना चढाई देतच पण उतारता येत नाही,
सडाय देतस उतरता येत नाही.
येत नाही.
मग आप्पा ते काय करणं पडेल?
घाबरू नको.
हा
अरे मी गावना पोलीस पाटील आहे, मी इच्छू उतारस.
हा, तू इच्छू उतारतस तुम्ही?
हा हा मग
इच्छू येस तुमले साला मग निमना पालाला येऊ का?
तुले तेच सांगितलं नो. देख, निमना पत्ता लागत नाही,
निमना पाला बी नाही.
चुलामधली राख लागत नाही, लिंबू वगैरे जे असेल लागतच त्या वस्तू काय मला चालतच नाही.
हा खूप दूर. मग
तोंड मा मंतर आहे.
कोण मग
हा, ज्या ठिकाणी इच्छू चावना त्या ठिकाणी तोंड लाव म्हणजे इच्छू उतारी देस मी लगेच.
ओ म्हणा
एक मिनिट एक सेकंड लागू देत नाही.
असं आहे का?
हा चला.
चला आप्पा.
ओ my गैरी आगुराणी ना गैरी आग
ए विचार विचार तुम्ही बायले इच्छू कुठे जाऊ ना.
पाटले चायले गावा पाहिले चायल बहीण.
नाही हो माय नाही नाही ओ my मला गाल नाही चुचावेले
आता पाटले कोठे चायले मग? आप्पा, हो आप्पा, आज ना दिवस निमना पालावर बागाडल्या ना,
निम्ना पत्ता चालत नाही,
मग चुला मासले राखल्या.
चुनामधली राख लागत नाही.
मग
तोंडमा मंतर आहे. बोल, उतारू का नाही?
गैरी आगुराणी नो.
थांब ना, अरे थांब ना, वय वय नको करू ना, दम मार ना.
एक काम कर, त्या कोपऱ्याले जाय, त्या खंबाकडे जाय सण उभा राह आणि त्या तिथली पोटली बालाकडे देख, तोपर्यंत मी उतारस.
हा हा बर, हा ले पटका मग. हा उतार.
आता देख नको बरं.
नाही भो,
आता जर देख आणि इच्छू त्यांना डोकामा उतरी घ्या, ती बाई जागावर मरी जाईल.
नाही भो, नको रे दादा. एक ओ आप्पा, एकच बायको आहे रे माल्या.
मारे सांगा नाही. हा, मना गुरुनं नावलेस मी लगेच इच्छू उतारस.
हा हा उतार.
ध्यान मा ठेवजो.
हा
बिस्मिल्ला.
बिस्मिल्लातून माय नवरा होता का का रे?
त्यांना नाव नको काढू बरं, मनावर पैसा बाकी आहेत मटन ना.
कोणता बिस्मिल्ला?
तो खाटकी
अरे मना गुरुनं नाव शे बिस्मिल्ला.
गुरु नाव आहे का?
तर बाई
बर
हा ओ my म्हण गाल्ले तू चालले.
इच्छू कोठे जायले तुले? गालले नाही ओटले जायले, अरे उतरी जायले, तुला लाल ओटू जायले मला समजी घे. पदरले डोक्यावर लगेच इच्छू उतार.
रे बोलो अरे वा, उतर नका हो इच्छू,
विचारलं एक आराय मारी उठली ती आधी.
इच्छू उतर नका.
ओ my असं सरकली उतरी का म्हण मला.
आता थंडीगार पण नाही होईन, बरं वाटत ना भाऊ.
काय
आधी आग आगीन गिगीन बंद पडणे ना, असंच राहत ना ते.
मग आता बरं वाटत आहे ना एकदम, काहीच नाही. मग
तू एक काम कर, तू आधी जप मी तसा जपस तसा इच्छू चावतच म्हणे जप फक्त. तुम्ही बॅग तशी देख. हा हा आव रे दादा, तुला पाय पडस रे भाऊ. हाव ना, दोनच मिनिटं आधी फक्त, दोन मिनिटं जप. अरे तू जप ओ बाई जप. बाई ना इचू काय इले गाल्ले चावना आणि काय पप्पी लेवासाठी नाटक करा ना बोसड ना. आधी तुम्ही बैजबरी इच्छू चावाले येईल पप्पी लेवा लावा सकाळी. ओ अरे उठवा ओ बापरे, मला बी इच्छू चाय गया. आप्पाला बोलायला तू तू आप्पाले बोलायला फटका मा.
आपल्याला बोलाय
हा बोलाव, आमले गाणं ऐकायला जाणार नाही. बोलाव आप्पाले. बाबा आप्पा.
का हो पाटील?
काय माणसे आहेत तुम्ही? अरे तुम्ही बी जपतात नाही, मला बी जपू देत नाही. आता काय आहे
ओ पाटील, आपण नाही का बळबळ करत ना मन नवऱ्याला का खरं.
बडबड करत होत.
हा मन नवऱ्याला खरंच तू चालले का?
ओ बापरे, तू नवऱ्याला खरंच इच्छू चाव ना आणि कोणता बाळ खवले उतारता येस?
हा हा तुम्ही काय बी करा, कसं बी करा, पण मन नवऱ्याला इच्छू उतरा.
घाबरू नको, प्यार किया तो डरना क्या.
हा
झटका झुटका नको करू. त्याला माट टाकसून तुला माट टाकसून चाल कुठे.
ओ बापरे दादा, गैरी आगीन राणी रे आप्पा. ओ बापरे, दम मारा रे नवरा, ओ दम मारा रे
अरे तू तुला चावय, फक्त तुला चावय. काय बोल काय आहे?
आप्पा. औ इच्छू चाय गया आप्पा.
इच्छू चाव ना, गालले
हा नाही
हातले पाहिले, इच्छू कुठे चाव ना भाऊ?
नाही ना आप्पा. कुल्लाले दर पप्पीले पटका मा.
भाऊ अवघड जागावर इच्छू चायले, घाबरू नको, लगेच उतारस, लगेच उतारस.
अरे आगीन होई राणी ना रे. हा
ए समाधान, एक काम कर, चुलामधली राखान
राखणी भाषा नाही पप्पीले अडे.
अरे अवघड जागावर तू चालेल. ए, निम्ना पत्ता आण रे.
निम्ना पत्तन भाषा नाही लेणार आहे, आगे चालू आहे ना. तसा चाटा मारस तो पप्पी लेवासाठी. नको रे पापी, नको ना.
अरे भाऊ, तुला माहिती नाही, आई बाई कोण शे म्हणे?
हा. कोण?
सख्खी तुलाच बहीण आहे.
आयतून बहीण आहे का?
हा?
आम्ही का तून पाहुणा आहे रे मग? हा? आता आता घ्या आणि रंगबाजी सुरुवात करा.
एक काम कर,
त्यातले गाणाच ऐकू द्या आधी, कितला ऐकणार त्या.
चल चल निघ. हा तर मित्रांनो, पंधरा.